हा मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे, आपलं कोकणी युवराज ह्या मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर माझ्यासोबत इकडे पंडोनी सुरू आहे. हाय करा दोघांनी पण. तर माईक घेतलेला आपण, त्याचा आवाज कसा येत असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आवाज कुठपर्यंत लांबपर्यंत जातोय ते आपण चेक करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आवाजाची या क्वालिटी बघूया कितपर्यंत लांब गेल्यावरती आवाज येतो. तर आता संध्याकाळचं वातावरण झालंय, तुम्हाला आवाज येतच असेल. बघा, एवढा मी एवढा लांब आलोय तरी आवाज तुम्हाला येत असेल का नाही माहित नाही. तर आपण व्हिडिओ चेक करून बघूया आवाज येतोय की नाही. तर इकडे संध्याकाळचं वातावरण आहे, इकडे बघू शकता कोकणातली संध्याकाळ. आणि आता आपण तर मित्रांनो हे बघा इथं काय करतात ते,
अरे
काय करतो हे, ह्याची ह्याच्यापासून म्हातारीचा केस तयार होतो. रुई रुई आहे त्याला. आणि असं कोकणातली संध्याकाळ. आणि मी आता आलो आपल्या इकडेच रोड वरती आलोय या साईडला. तर मित्र आता आपण इथून चाललोय ति- त्या टोकापर्यंत चाललोय, तिकडे टोक दिसलं त्या टोकापर्यंत चाललोय, दगडींवरनं चाललोय.
मजा येते मित्रांनो.
आणि दगडी बघा किती मोठे मोठे आहेत त्या. आणि दगडीवरनं चालाय मज्जा वाटते अशी. संध्याकाळचं वातावरण पण झालंय. पहिले आम्ही चौथी पाचवीला होतो ना तेव्हा पण, तेव्हा पा- त्याच्या अगोदरपासून दगडे आहेत तिथं, तेव्हापासून आम्ही असंच जातो दगडीवरनं चालून. तू राहिलास कुठे, ये चल लवकर.
तिकडे पंडव पंडवला व्हिडिओ काढायला सांगितलंय, कर परत हाय. आणि इकडे अण्णा आहेत.
हाय.
इथपर्यंत आलो आपण, आता आलोय. इथून परत रिटर्न जायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो, आपल्याकडे हा माईक आहे, तर आपण ओपन करूया. हा आपण ओपन केला, त्यामध्ये एक कार्ड भेटतं त्यात. आणि हे बघा, हे दोन हे दोन माईक आहेत. आणि हा आता मोबाईलला लावायला सी टाईपचाही आहे, म्हणजे मोबाईलला लावून हे कनेक्ट होतो. त्यानंतर आपण एक माईक आहे. आणि ही जर आयफोन वगैरे असेल ना तर लावण्यासाठी हे आहे, असं लावायचं आणि आयफोनला कनेक्ट करायचं. त्याचे आता आपण आवाज, माईकचा वगैरे आवाज चेक करूया. तर तुम्ही व्हिडिओ बघा पुढे.
पप्पा, पप्पा, बाबाजी, ओ बाबाजी, पप्पा, तो दगड कुठे आणला नाही टाकीच्या खालचं? कुठे नेलं? समजलं? आणला मग बाबा.
तर मित्र, आता आम्ही घरी चाललोय. साईडला आपला वाडा आहे इकडं. इकडं मम्मी आहे, वाड्यात जाते गुरांना खाय घालायला.
गुरे दाखव गुरे.
गुरं नाही दिसणार. हा इकडे आपला घर आहे.
तर मित्रांनो, इकडे नवीन घर होतं तयार काकांचा. इकडे पण आहे, इकडे पण दुसरा होतोय.
तर इथून उड्या घालायच्या तशा.
तर मित्रांनो, इकडे आहे घर आहे, इकडे एक आई राहते. आणि इकडे आपला हा मागचा कंपाऊंड आहे. लिंबीचं झाड आहे, त्याच्यावरती लिंब आहेत पण कवले आहेत. हा बघा, इथे दिसतोय. लिंब आहेत पण कवले आहेत. तर मित्रांनो, आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माईकचा आवाज कसा आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.